Gadchiroli जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या कटेझरी गावाने आज एक ऐतिहासिक क्षण अनुभवला. स्वातंत्र्यानंतर प्रथमच या गावाला बससेवेने जोडले गेले आहे. पोलीस दल आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या संयुक्त प्रयत्नातून ही महत्त्वपूर्ण सेवा सुरू झाली आणि गावकऱ्यांनी जल्लोषात या बसचे स्वागत केले. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जगदीश पांडे यांच्या हस्ते या बससेवेचं उद्घाटन करण्यात आले. या सेवेमुळे कटेझरी आणि परिसरातील अनेक गावांतील नागरिकांची मोठी सोय झाली आहे. विशेषतः विद्यार्थ्यांना आता शिक्षणासाठी पायपीट करावी लागणार नाही. तसेच दैनंदिन कामांसाठी ये जा करणाऱ्या नागरिकांसाठीही हा मोठा दिलासा आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वी झाला आहे. या बससेवेमुळे या भागातील कनेक्टिव्हिटी वाढणार असून नागरिकांचे जीवनमान सुधारण्यास मदत होणार आहे. अनेक वर्षांपासूनची गावकऱ्यांची मागणी आज पूर्ण झाली असून त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद सर्व काही सांगून जातो. कटेझरी गावात सुरू झालेली ही बससेवा केवळ एक वाहतूक सुविधा नाही, तर विकासाच्या दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. या सेवेमुळे दुर्गम भागातील नागरिकांसाठी नव्या संधी आणि सुलभ जीवनशैलीचा मार्ग खुला झाला आहे.